श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे भोगी. भोगी हा सण नवीन वर्षात येणारा पहिला सण आहे. भोगी म्हणजे काय, भोगी कशा प्रकारे साजरी करावी याविषयीची संपूर्ण मी माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. भोगीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आजच्या भोगीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. कापुराचे अनेक उपाय आपण घरामध्ये करत असतो, कारण कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते आणि यासोबतच कापूर घरामध्ये जाळल्यामुळे अनेक देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात, कारण घरामध्ये असलेली अलक्ष्मी यामुळे संपूर्णपणे नष्ट होते. म्हणूनच कापुराचा हा उपाय आपल्याला आज भोगीच्या दिवशी करायचा आहे. बघा, आपण अनेक वाईट कर्म केलेली असतील, कळत नकळतपणे के झालेल्या चुका असतील, तर ह्या ज्या चुका आहेत भोगीच्या दिवशी नष्ट व्हाव्यात हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे अतिशय प्रभावशाली उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत करता येणार आहे. तर बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये आपण बघतो की कमी पैसा येतो पण तिथं सुख आणि समाधान असतं, आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये खूप पैसा येतो तरी देखील तो टिकत नाही, वादविवाद भांडणं होत राहतात. याचाच अर्थ घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरामध्ये असलेली अलक्ष्मी यामुळे त्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी वारंवार घडत राहतात. सुख समाधान शांतता नसते. त्यासाठीच हे उपाय घरामध्ये केले तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे नष्ट होते. आपल्या घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. कुटुंबातील सर्व सदस्यांचं आरोग्य उत्तम राहतं, म्हणजे त्यांच्याभोवती असलेली नकारात्मकता देखील या उपायामुळे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर सांगितल्याप्रमाणे आज भोगीच्या दिवशी सायंकाळी सहापासून ते रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्हाला कधीही करता येईल. तर या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं किंवा एक पंती घेऊ शकता किंवा तुम्ही कापूरदानी घेऊ शकता. यासोबतच आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्या, हरकत नाही, पण साध्या कापरापेक्षाही भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. त्यामुळे शक्य झालं तर भीमसेनी कापराचाच वापर करा. आता यासोबत तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर हरकत नाही, तशाच भीमसेनी कापराच्या वड्या त्या मातीच्या भांड्यामध्ये घ्या.
यासोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी आपण काळे तीळ असतील, पांढरे तीळ असतील याचे अनेक उपाय घरामध्ये करत असतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये, त्याचबरोबर घरामध्ये आपण ज्यावेळेस बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी तयार करतो त्यामध्ये सुद्धा आपण तिळाचा वापर करत असतो. त्यामुळे भोगीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. मग ते काळे तीळ असतील किंवा पांढरे तीळ, दोन्हीही प्रकारच्या तिळाचा वापर आपण भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी करत असतो. तर बघा, हिवाळ्यात आलेला हा सण असतो आणि तीळ जो आहे तो आपल्या शरीराला एक उबदारपणा देत असतो. म्हणूनच तिळाचे हे उपाय संक्रांतीच्या वेळेस केले जातात, कारण यानंतर येणारा जो उन्हाळा ऋतू आहे तो आपल्याला फारसा बाधत नाही, हे त्यामागचं कारण आहे. म्हणूनच आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, यासोबतच काळे चिमूटभर तीळ घ्यायचे आहेत आणि यासोबतच आपल्याला एक तमालपत्र सुद्धा लागणार आहे. तमालपत्र किंवा आपण त्याला तेजपत्ता देखील म्हणतो, जे आपल्या मसाल्यामध्ये आपण वापरतो ते तेजपत्त्याचं पान किंवा तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. यासोबतच तुम्हाला लाल रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. आता हा पेन घेत असताना तुम्हाला लाल किंवा हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे, पण काळ्या रंगाचा पेन तुम्हाला वापरायचा नाही. आणि जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे ते नीट बघून घ्यायचं आहे, किडलेलं, तुटलेलं, फुटलेलं नसावं, कारण यावरती आपण आपली इच्छा लिहिणार आहोत. तर बघा, तमालपत्रावरती आपल्याला लाल रंगाच्या पेननी आपली इच्छा लिहायची आहे. जसं की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, कटकटी, दारिद्र्य, दुःख नष्ट व्हावं असं वाटत असेल तर ते तुम्ही लिहू शकता की माझ्या आयुष्यातील भोग संपावेत, माझ्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात. आता तुमच्या पैशाविषयीच्या काही संप समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही तमालपत्रावरती धनप्राप्ती असं लिहू शकता किंवा लक्ष्मीप्राप्ती असं लिहू शकता. आणि यासोबतच जर घरातील एखादी व्यक्ती नोकरीसाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत असेल तर नोकरी प्राप्ती व्हावी अशी इच्छा तुम्ही त्या तमालपत्रावरती लिहू शकता. आता यानंतर आपण जे मातीचं भांडं किंवा पंती घेतलेली आहे, ज्यामध्ये आपण सात भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तूप नसेल तरी हरकत नाही, पण चिमूटभर आपण काळे तीळ यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या भीमसेनी कापराला प्रज्वलित करायचं आहे. तूप टाकल्यामुळे भीमसेनी कापूर बराच वेळ जळतो, म्हणून तूप टाका, नसेलच तर मग तशाच तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर आपण जे तमालपत्र घेतलेलं आहे, ज्यावरती आपण आपली इच्छा लिहिलेली आहे, ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि या कापुरावरती आपल्याला ते जाळायचं आहे. त्यानंतर मनोमन इच्छा व्यक्त करायची की माझ्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, भोग संपूर्णपणे नष्ट होऊ दे, माझ्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ दे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आणि ते तमालपत्र त्या कापुरासोबत तुम्हाला जाळायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे तर बघा, देवघरासमोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत हा उपाय करता येईल. तर देवघरामधील दिवा प्रज्वलित असावा, यासोबतच शुद्ध गाईच्या तुपाचा सुद्धा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. यासोबतच तुम्हाला तुपाच्या दिव्यामध्ये अख्ख्या दोन लवंगा टाकायच्या आहेत, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने करतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण सेवा करत असतो त्यावेळेस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जरूर प्रज्वलित करावा.
तर बघा, देवघरासमोर हे दोन्ही दिवे प्रज्वलित केल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये असलेले भोग, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट व्हावेत, आपले जे भोग आहेत त्याची तीव्रता कुठेतरी कमी व्हावी यासाठी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, तमालपत्र संपूर्ण जळाल्यानंतर ते मातीचं भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि ते मातीचं भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरून झाल्यानंतर मग तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला भोगीच्या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुळशीवरून हे मातीचं भांडं तुम्हाला तीन वेळा उतरून घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्यावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. सगळीकडे फिरून झाल्यानंतर परत ते मातीचं भांडं घ्यायचं आणि देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून शांत झाल्यानंतर त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि यामध्ये असलेली सगळी रक्षा जी आहे ती एखाद्या झाडाच्या खोडाला आपल्याला घालायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा भोगीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सायंकाळी सहापासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व भोग, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतील एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.